आषाढी पौर्णिमापासून ते आषाढी अमावस्यापर्यंत पूर्व भागात बोनालू पंडुगा भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. आज पहिल्याच दिवशी बेत म्हैसमा सिव्हिल महालक्ष्मी मंदिर, दक्षिणा कालिका मंदिर, यल्लमा मंदिर, पोशम्मा मंदिर, व्हिवको प्रोसेस येथील महालक्ष्मी मंदिर, दत्त मंदिर, दत्तनगर येथील शाकंभरी देवी मंदिर भक्तांनी गजबजलेले दिसून आलं. पच्चाकुरा व बिल्लपल्लू नैवेद्य दाखवून देवीला मुलाबाळांच्या आरोग्याची कामना केली जाते.
पूर्व भागात सध्या आषाढ उत्सवात यल्लमा पोशामा करतात. हा सोलापुरात यल्लमा मंदिर म्हणून हा जुना नावाजलेला मंदिर आहे. इथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे भक्तगण इथे नैवेद्य घेऊन येतात व यावर्षी दोनच म्हणजे मंगळवारी आणि शुक्रवारी हे दोनच असल्या कारणाने इथं गर्दी तुडुंब गर्दी ओसाडलेला आहे. तरी सोलापुरातून सर्व ठिकाणापासून यल्लमा मंदिरला नैवेद्य घेऊन येतात आणि सालाबादाप्रमाणे आम्ही उत्सव साजरा करत असतो.